काल रात्री संध्याकाळी सुमारे 11 वाजता एका संशयित गाडीमध्ये 3 इसम आणि एक महिला डॉक्टर म्हेत्रे यांच्या दवाखान्यात व घरी येऊन आपण आयकर अधिकारी असल्याचे सांगून त्यांच्याकडून काही रक्कम आणि सोन्याचे दागिने घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल पोलिसांचा अधिकचा तपास चालू आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे.
ते खरं म्हणजे चोर आहेत. आम्हाला असं चोर आले असं लक्षात आलं नाही. त्यांनी इन्कम टॅक्सचं ते फॉर्म वगैरे दाखवले, इन्क्वायरी वगैरे आहे म्हणून ते सांगून तसं ते सगळं काय काय आहे ते दाखवा म्हणून सगळं घेऊन गेले. ते त्यावेळेला आम्हाला लक्षात आलं नाही. ते ते म्हटले उद्या कोर्टात सगळं हे करते, कोर्टात तुम्ही या उद्या, असं सांगून घेऊन गेले.